रंगकाम इन प्रोग्रेस. पॅसेज पण झाला आज, मस्त झाला कलर. इतकं खराब झालं होतं ना, काळसरच झालं होतं, म्हणजे जरासं रंग इतका छान होता अबोली. बाकी तर काय सगळ्या इथे टाईल्सच आहेत, त्यामुळे काय तसा कलर कुठे मारायचा नाहीच आहे, सगळ्या टाईल्सच आहेत. आणि मस्त मस्त झालं आहे आता हे. मी म्हणत असते ना की प्रत्येकाला एक रूम पाहिजे आणि वय झाल्यावरती तरी नवरा बायकोला सेपरेट रूमच पाहिजे. तर इतकी छान झाली आहे आता ही रूम, मस्त. प्रत्येकाला सेपरेट रूम पाहिजे, प्रत्येकाने आपल्या आपल्या रूममध्ये बसून काम करायचं. मस्त झालेली आहे ही सेपरेट. मी माझी रूम तयार करून घेतलेली आहे. ऑलरेडी सगळं घरच माझं आहे, तो काय प्रश्न नाही, पण हे घरात असतील तर मग मला ह्या रूममध्ये सुद्धा शूटिंग करता येईल. मस्त. आणि कलर एकदम मस्त झालेला आहे, छान छान छान, किती मस्त दिसतोय कलर. आणि मला हे असे कलर्सच आवडतात, छान. आता हा हॉलचा अवतार नंतर पुन्हा बदलेल तेव्हा पुन्हा एकदा आपण बघू. माझा हा आवडीचा कलर खूप सुंदर येतात ह्याच्यात व्हिडिओज इतके सुंदर येतात ना. हा कलर नाही मी बदलू शकत, फक्त हा जरा आहे तोच आहे कलर, फक्त आता मस्तपैकी त्याला कलर करणार, म्हणजे पुन्हा रिन्यू करणार. हे आता असं खाली पोपडे आलेले असतात ना, पावसाळा झाला की एक पावसाळा झाला तरी येतातच ते, त्याला काही इलाज नाही आहे. इथे खरं तर फर्निचर होतं ते मी काढून टाकलं आता, कारण जरासं ते खराब झाल्यासारखं. पण मग आता इथे काय करायचं हा मोठा प्रश्न आहे, काही कळत नाही आहे. हे जुनं होतं फर्निचर तसंच ठेवलं आहे, कारण इतकं घट्ट बसलं आहे जर काढायला गेलं तर ते उकलूनच येणार आहे. कारण इथलं असंच झालं, उकलून आलं आहे ते, परत आता टचअप केलं आहे त्यांनी. सो <laughs> 30, 35 35 40 40 वर्षापूर्वीची घरं म्हटलं की ती तशीच होणार आता. ठीक आहे, चला, मस्त सुंदर माझ्या आवडीचं घर, माझा आवडीचा रंग, हे आता सगळं तात्पुरतं सगळं बदलाबदली केलेली आहे. बघूया आता काय काय कसं कसं होतंय. छान झाल्यावर काय घर कोणीही दाखवतील. बघा हा अवतार घर <laughs> किती ते आहे, 2-3 तासात बरंच काढला की पसारा. अरे बापरे, खरवडून काढायला लागलं.
चला, देवापुढं दिवा लावायचा पाहिजे.
इथे माझे कमिशनचे पैसे.
8:30 वाजायला आले. चला,
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीच्या अधीन असतात. गुंतवणुकीसंबंधी सर्व दस्तऐवज काळजीपूर्वक वाचा.
TV बघणं चालू आहे. TV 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 TV, अशात सुद्धा TV.
water tank आहे 100% प्लास्टिकने बनवलेलं वॉटर जो की पूर्णपणे सुरक्षित आहे. तर गॅरंटी आहे.
धुळी धुळी धूळ धूळ धूळ. 10:30, 10:30, अजून जेवायचं आहे. कधी जेवायचं? रात्रीचं हे काम आपल्यालाच करावं लागतं. रात्री कुठल्या मावशी यायच्या, त्यामुळे नाहीतर झोपताना सगळं. हे आता तिसऱ्यांदा चालू आहे, तेव्हा आत्ता जरा पाणी स्वच्छ निघायला लागले. आज त्या निशी आणि ओवी आणि नीरज यांच्या सिरियलमध्ये त्या नीरजची आई फडकं घेऊन खाली बसून पुसत होती, मावशी आल्या नाहीत म्हणून. काय गरज आहे? हे असं पुसलं की किती फास्ट होतंय, कंटाळा येत नाही, घर स्वच्छ. काहीही दाखवतात बाबा ही माणसं. आणि मॉपमुळे कसं कुठेही कोपऱ्या कोपऱ्यामध्ये हा मॉपनं स्वच्छता करते. सो स्वच्छता झालेली आहे, आता जेवणार. 11 वाजलेले आहेत, आता फ्रेश झालेली आहे आणि आता जेवायला बसते. चला, आजचा दिवस रंगकामाचा झाला. हुश.